यानंतर आंतरराष्ट्रीय बातमी पाहूयात. युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यामध्ये रशियाचं विमानाचं नुकसान झालेलं आहे. रशियन विमान हे नष्ट केल्याचा युक्रेनचा दावा आहे. रशियन हवाई तळांवर युक्रेनकडून ड्रोन हल्ले सुद्धा करण्यात येत आहेत. आपण पाहतोय युक्रेननं रशियावर हल्ले केलेले आहेत आणि यात रशियन विमानाचा विमान आपण नष्ट केल्याचं युक्रेनने दावा केला आहे.
युक्रेननं रशियामध्ये घुसून केलेला हल्ला हा नक्कीच एक प्रकारे शांतता प्रक्रियेला खोडा घालणारा त्या ठिकाणी ठरणार आहे. मुळातच या ड्रोन हल्ल्यामुळे रशियाचे चार महत्वाचे स्ट्रॅटेजिक एअर बेसेस हे जे आहेत मोठ्या प्रमाणावर क्षतिग्रस्त झालेले आहेत आणि यामध्ये टी यू ट्वेंटी टू असो, टी यू नाईन्टी फाईव्ह असो किंवा टी यू वन फिफ्टी सारखे अत्यंत महत्वाचे जेट सुद्धा जे आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि एक प्रकारे जे आहे रशियाच्या युक्रेन विरुद्ध कारवाईला हा एक प्रकारे महत्वाचा फटका असल्याचं त्या ठिकाणी मानलं जातंय.
आपण पाहतोय युक्रेननं रशियाला दणका दिलेला आहे. रशियाची एक्केचाळीस विमानं उद्ध्वस्त केल्याचा युक्रेनचा दावा आहे. चार हजार किलोमीटरमध्ये आत घुसून रशियामध्ये एअरबेस उडवल्याचा दावा सुद्धा युक्रेनचा आहे. रशियाची A fifty, T U ninety five, T U twenty two ही विमानं नष्ट केली आहेत आपण असं युक्रेन म्हणतंय. तसंच T U ninety five, T U one sixty विमानं लांब अंतरापर्यंत उड्डाण करू शकतात. मात्र ही विमानच आपण नष्ट केल्याचं युक्रेनने सांगितलेलं आहे आणि या विमानांमध्ये क्षेपणास्त्र वाहून नेण्याची क्षमता सुद्धा आहे आणि त्यामुळे रशियन एअरबेसचं मोठं नुकसान झाल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आहे. ही विमानं रशियन हवाई दलाची सगळ्यात जास्त शक्तिशाली अशी विमानं मानली जातात. रशियाचं बेलाया एअरबेस युक्रेननं या हवाई हल्ल्यांमध्ये उद्ध्वस्त केल्याचा दावा केला आहे. तर बेलाया हे इरकुत्स्कचं अंतर हे चार हजार तीनशे किलोमीटर आहे. एलेना एअरबेस आणि मर्मस्कचं अंतर हे दोन हजार किलोमीटर आहे आणि एवढ्या आत घुसून युक्रेननं हल्ले केल्याचा दावा केलेला आहे. टी यू नाईन्टी फायचा वेग सहाशे पन्नास किलोमीटर प्रति तास इतका आहे. तर रिफ्युलिंग नंतर टी यू नाईन्टी फायचा पल्ला आठ हजार पाचशे किलोमीटरचा इतका आहे. तर पंधरा हजार किलो बॉम्ब आणि मिसाईल वाहून नेण्याची क्षमता या टी यू नाईन्टी फाय विमानांमध्ये. रशियाकडे पन्नासपेक्षा जास्त टी यू नाईन्टी फाय विमानं आहेत.